Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ganesh Wankhede, S V Agro Solution Private Limited. आज आपण या ठिकाणी बाबुर्डी या गावामध्ये आलेलो आहोत. काकडीचा प्लॉट आहे. तर काकडीच्या प्लॉटमध्ये आपलं संपूर्ण एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान आपण या ठिकाणी यूज केलेलं होतं. तर अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांना आपले एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचे कसे रिझल्ट आले आहेत हे आपण जाणून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
बाजीराव बाबुराव करमळ.
बाजीराव बाबूराव करमड.
हां,
बरं, हे आज आपण जे इथं आहे हे कोणतं गाव आहे?
बाबुर्डी.
बाबुर्डी. तुमचा मोबाईल नंबर सांगता येईल का तुम्हाला?
हा, सांगताय ना.
होय,
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव चौऱ्याऐंशी तीनशे पंच्याहत्तर.
ओके. काका, आपण सुरुवातीपासून या काकडीला आपण एसव्हि ॲग्रोचे तंत्रज्ञान वापरलेलं आहे, बरोबर आहे?
हो हो हो
हां, तर अशा प्रकारे आपण सुरुवातीपासून या काकडीला एसव्हि ॲग्रोचे तंत्रज्ञान वापरलेलं आहे. तुम्ही काकडी पण पाहू शकता. सुरुवातीच्या काका काळात आपण तुम्हाला त्या दोन बाटल्या दिल्या होत्या, एस व्हि फिफ्टी नाईन आणि SV_K_DRIP.
हो हो.
एक तुमची काकडी दहा पंधरा तीस दिवसाची झाल्याच्यानंतर, बरोबर?
हां,
तर त्या बाटल्यांचे तुम्हाला रिझल्ट कसे वाटले होते?
एकदम भारी रिझल्ट आहे.
एकदम भारी रिझल्ट आला होता.
हो,
म्हणजे त्याच्यामध्ये तुमची वाढ, काळोखी, फुटवा, त्याच्यानंतर बुवा खताचं चांगलं आपटेक त्या ठिकाणी झालेलं होतं, बरोबर?
सगळं त्याच्यामध्ये. हां, झालं होतं.
हां, अशा प्रकारे आपण सुरुवातीच्या काळात या काकडीला एसव्हि फिफ्टी नाईन आणि के ड्रिप हे औषध आपण दिलं होतं. तर त्याचेही अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता की चांगली <clears throat> शेंडा, त्याच्यानंतर फुलकळी चांगली आहे आणि सेटिंगही चांगली या ठिकाणी या प्लॉटवर आहे. काका, त्याच्यानंतर आपण फुलकळी सेटिंग आणि पत्ता सेटिंगसाठी आपण जे टोन आणि फुलोरा दिलं होतं, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला कसं काय वाटला होता?
हो हो, ती एकदम भारी आहे.
एकदम भारी रिझल्ट आहे समजा, बरोबर?
हा, कळी फुलं. हो,
तर त्याच्यामध्ये बी तुमची सेटिंग वगैरे चांगली झाली समजा.
चांगली झाली.
त्याच्यानंतर थोडं काकडीचे वगैरे फुलं गळत होती ते पण काय थांबले समजा गळायचे, बरोबर?
कळायचं.
त्याच्यानंतर कळी वगैरे गळत होती, अशा प्रकारे चांगली थांबली. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, तुम्ही काकडीचा हा प्लॉट बघू शकता. अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. पूर्ण एस व्हीची ट्रीटमेंट या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापरलेली आहे. तर अशा प्रकारे <clears throat> काका, तुम्ही आपलं तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
हा, सगळं टकाटक मजा आहे. हा, काय आत्तापर्यंत व्यवस्थित चालू आहे.
टकाटकमध्ये आहे सगळं समजा, तुम सगळं व्यवस्थित चालू आहे.
हा,
बरं, तुम्ही अशा प्रकारे आता बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगसाल की बाबा यांचं औषधं वापरा किंवा नका वापरू?
नाही सांगता येईल ना, सगळ्यांचे वापर आम्ही भाऊसाहेबांच्या सल्ल्याने सगळं व्यवस्थित चालतं बुवा.
व्यवस्थित चालू आहे सगळं समजा.
हा, ती सल्ला चांगला.
म्हणजे बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगसाल की बाबा एसव्हि ॲग्रोचे औषधं वापरा किंवा नका वापरू, रिझल्ट कसे येतं, काय येतं?
नाही, रिझल्ट चांगले आहे. ते औषध वापरले तर रिझल्ट येणार तुम्हाला.
शंभर टक्के रिझल्ट येणार समजा हे जर औषध वापरले तर.
आदाबलं तर.
बरं बरं बरं, चालते काका, धन्यवाद.
हां.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.